हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुद्रा करतो करत। भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो ज्यांनी जल जमीन आणि जंगल याच्या लढ्याचा क्रांतिकारी मंत्र आपल्याला दिला ते धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या या भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांनी जे जनजातीय गौरव वर्ष या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे त्याच्या महाराष्ट्राच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री आपले लाडके नेते माननीय नितीनजी गडकरी आदिवासी कल्याण विभागाचे मंत्री अशोक जी पालकमंत्री चंद्रशेखर जी रवींद्र चव्हाणजी जी नाईकजी देशमुख जी, जी संजय मेश्रामजी डॉक्टर भारतीताई पवार सुधाकरराव कोहळे दयासिंगकर तिवारी मायाती मुनाते राजे विरेंद्र शाह या ठिकाणी आपले मुख्य सचिव श्री राजेश कुमार श्री विजय वाघमाळे श्रीमती दीपाली वासिलकर श्रीमती दीपा मुढोर श्रीमती लीला बनसोर श्रीमती आरती सिंग श्री किशोर तारकर या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व अभिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम या जनजातीय गौरव वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी राजे भक्त बुलंद शहा या आदिवासी गोंड राजांनी बसवलेल्या नागपूर नगरीमध्ये आलेल्या तमाम भगिनींचं आमच्या आदिवासी समाजाचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये एक कोटी पंचवीस लाख आमचे आदिवासी बंधू आहेत सोळा जिल्हे सहा हजार नऊशे पासष्ट गावं बारा शहरं यामध्ये आमच्या पंचेचाळीस आदिवासी जमातीचे लोक त्या ठिकाणी राहतात आणि खऱ्या अर्थानं या, या महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आमच्या आदिवासी समाजाने केलं आहे आणि हे वर्ष महत्वाचं वर्ष आहे दीडशे वर्षापूर्वी याच भारताच्या झारखंड मध्ये ज्यावेळी इंग्रजांचे आनंदित अत्याचार झाले आणि आदिवासींना सांगण्यात आलं की तुमची जल जमीन आणि जंगल याचा अधिकार तुम्हाला नाही को अधिकार के है। तो के अधिकार केवळ आहे आणि जे लोक विस्तऱ्यांकडनं धर्मांतरण करतील त्यांनाच जल जमीन आणि जंगलाचा अधिकार मिळेल यावेळी एक तरुण अतिशय कोवळ्या वयाचा तरुण हा उठला आणि त्यांनी सांगितलं या ठिकाणी ही जमीन आमची आहे ही आदिवासींची आहे ही मुंडांची जमीन आहे ही जमीन जंगल आणि या ठिकाणी जे पाणी आहे आमचा हक्क आहे आणि हा हक्क आम्ही कोणाला घेऊ देणार नाही तो काळ असा होता सावकारांच्या आमचा आदिवासी समाज बांधलेला होता होत होते त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शोषण होत होत आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य आदिवासी तरुणांमध्ये तरुणीमध्ये त्या ठिकाणी हो हे ज्वाला पेटवून त्यांच्या मधली विजी विषयवृत्ती या ठिकाणी तयार करून आणि त्यांच्या माध्यमातून एक मोठी क्रांती भगवान बिरसा मुंडांनी घडवली आणि इंग्रजांच्या विरुद्ध असं बंड पुकारलं इंग्रजांना असं वाटायचं की एक मुंडाय की शेकडो बिरसा मुंडा आहे ते जिथे जातील तिथे बिरसा मुंडा पोचायचे त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला करायचे त्यांना नामोहरण करून सोडायचे इंग्रजांना वाटायला लागलं बिरसा मुंडा एक व्यक्ती नाही यांचे अनेक अवतार आपल्याशी लढतात अशा प्रकारच्या चपाईन त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांनी एक मोठा लढा उभारला आणि आमच्या आदिवासी समाजाला जल जमीन आणि जंगलाचा अधिकार हा पुन्हा एकदा भगवान बिरसा मिळवून दिला आणि त्यानंतर एक मोठी त्या ठिकाणी क्रांती घडली आणि सगळ्या समाजाला एकत्रित करून त्यांच्यात एक आज्ञावली तयार केली आणि कशाप्रकारे आपली संस्कृती आपला धर्म आपली भाषा आणि आपले विचार टिकवायचे या संदर्भात एक मोठी सेना हे भगवान बिरसा मुंडांनी तयार केली आणि म्हणूनच ज्यावेळी इंग्रजांनी हितुरीने भगवान बिरसा मुंडांना पकडलं केवळ वर पंचवीस वर्षाचं वय होत भगवान बिरसा मुंडाचं केवळ वर पंचवीस वर्षाचं पण इंग्रजांनी ठरवलं की हे बिरसा मुंडा जर जिवंत राहिले तर या भारतामध्ये आम्हाला कधीच राज्य करता येणार नाही ज्या प्रकारची क्रांती बिरसा मुंडांनी पेटवली ही क्रांती अशीच जर वाढत राहिली तर भारत सोडून आम्हाला जावं लागेल आणि म्हणून पंचवीसाव्या वर्षी भगवान मुंडांना इंग्रजांनी फाशी दिली भगवान बिरसा मुंडा शहीद झाले पण त्यांच्या शहीदीतून क्रांतीची अशी ज्वाला पेटली की ज्या ज्वालेने त्या ठिकाणी इंग्रजांना आगीमध्ये होत पळायला लावलं आणि बिरसा मुंडाची क्रांती ही थांबली नाही ती सातत्याने चालू राहिली अशा प्रकारचं एक क्रांतीचं ते जो काम हे भगवान बिरसा मुंडांनी केलं आणि म्हणून आदिवासीची संस्कृती ही संपली असती नामशेष झाली असती पण या संपूर्ण संथारमध्ये मध्ये या संपूर्ण बिहारमध्ये ओडिसामध्ये या संपूर्ण झारखंड मध्ये मग त्याच्यानंतर आपल्या सगळ्या दंडकारण्यामध्ये ही सगळी संस्कृती टिकवण्याचं काम त्या काळामध्ये नव्वद ईसा मुलांच्या माध्यमातून झालं आणि म्हणून त्यांना ठरती हवा म्हटलं जातो आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं या देशामध्ये जनजाती कल्याण दिवस कुठला असला पाहिजे तर जनजातीचे हक्क ज्याने वाचवले जनजातीची संस्कृती ज्याने वाचवले त्या भगवान बिरसा मुंडा यांची जयंती हीच जनजाती विकास दिवस म्हणून या भारतामध्ये आपण सगळे साजरे करू आणि म्हणून तो दिवस आपण साजरा करतो आणि हे त्यांच्या जयंतीचं वर्ष देखील या ठिकाणी आपण साजरा करतो आपल्याला कल्पना कर आहे आज देशामध्ये श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्यासारख्या एक आदिवासी समाजातील महिला या देशाचं नेतृत्व करतायत राष्ट्रपती म्हणून या देशाच्या लोकशाहीला समृद्ध करण्याचं काम त्या करतायत आणि मला अतिशय आनंद आहे या आपल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आमच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आदिवासी समाजाचं मोठं योगदान आहे पण हे सगळे आदिवासी नायक हे आमचे हिरो यांना जाणीवपूर्वक इतिहासापासून दूर ठेवण्यात आलं यांचा इतिहास कधीही समाजापर्यंत पोचू दिला नाही आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं देशभरातल्या आदिवासी नायकांना शोधून त्यांच्या इतिहासाची पुस्तकं लिहा त्यांची स्मारकं तयार करा आणि मला अतिशय आनंद आहे महाराष्ट्रामध्येही आपण या ठिकाणी आमचे आदिवासी नायक मग त्या ठिकाणी बाबूरावजी सळबाके असतील त्या ठिकाणी राघोजी भांगरे असतील त्या ठिकाणी वेगवेगळे आमचे जे नायक आहेत या सगळ्या नायकांचा इतिहास हा पुस्तक रूपाने प्रत्येक आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातन आमच्या आदिवासी समाजाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाचा विकास झाला पाहिजे हा आप प्रयत्न आपण सुरू केला आमच्या आदिवासी आश्रमशाळांचा दर्जा सुधारवण्याचं काम आपण केलं स्वयंसारखी योजना सुरू केली त्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये जर प्रवेश मिळाला नाही तर त्यांना आपण सात हजार रुपये हे बाहेर शिकण्याकरता राहण्याकरता देतो कुठलाही आदिवासी मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही हे काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलं नामांकित शाळांची योजना सुरू केली चांगल्या शाळांमध्ये आदिवासी मुलांना शिकण्याची व्यवस्था आपण केली राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण योजनेच्या माध्यमातून दीड लाख महिलांना पन्नास हजारापासनं साडेसात लाख रुपयापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत ही आपण त्या ठिकाणी केली आणि सगळ्यात था मोठा कार्यक्रम मोदीजींनी जो सुरू केला धरती आबा योजना या महाराष्ट्रातल्या सतरा मंत्रालयांना एकत्रित करून पंचवीस योजना तयार केल्या बत्तीस जिल्ह्यातल्या के पाच हजार गावांमध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यापर्यंत रस्ता पाणी वीज रोजगार महिला बालविकासाच्या योजना हे पोचवण्याकरता भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा माननीय मोदीजींनी पंच्याहत्तर हजार कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि पाच वर्षामध्ये संपूर्ण आदिवासी गावांचं चित्र बदललं पाहिजे अशा प्रकारची योजना तयार केली आज बंधू लोक मला अतिशय आनंद आहे की आमचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईथे यांच्या नेतृत्वात आमचा आदिवासी विकास विभाग अतिशय चांगलं काम करतो आहे आज आश्रमशाळांचं डिजिटायझेशन झालेलं आहे सर्व प्रकार आश्रम शाला आदिवासी स्मार्ट आश्रम शाला तैयार एक लवन शादी फ्रेंडशी विद्या स्पर्धे मध्य सहभागी उच्च आदिवासी दारिवासी खुली कर जवरपास चारशे नव्व शासकीय वस्तीगृह कार्यान्वित कर मोठ्या प्रमाणात विविधीत वाढ करण्यात आलेली आहे आहार मोठ्या तृप्तीने वाढ करण्यात आलेली आहे आमचं सरकार आदिवासी करता। अले या आदिवासी कल्याणाकरता अनेक योजना या ठिकाणी आखत आहे या निमित्ताने एवढंच सांगतो आज या जनजाती कल्याण वर्षाच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडांनी आम्हाला जी शिकवण दिली जल जमीन जंगल आणि आदिवासी संस्कृती याचं संरक्षण करण्याची महाराष्ट्रातलं सरकार प्रत्येक आदिवासीला वन जमिनीचा पट्टा देताय प्रत्येक आदिवासीच्या संस्कृतीचं रक्षण करताय जल जमीन जंगलाचं रक्षण करताय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या आदिवासी विभागाचा हा प्रयत्न आहे की आदिवासी समाजाचा कल्याण झालं पाहिजे आणि त्याकरता महाराष्ट्राचं सरकार हे पूर्ण ताकदीने या ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या पाठीशी उभं हा विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा धरती आता भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझं फुलं संपवतो जय हिंद जय सेवा जय भारत सर आता या कार्यक्रमाचा आधार प्रदेश श्रीमती आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण प्रश्नाची मला हे अतिशय आनंद आहे की आदिवासी समाजाचा शैक्षणिक विकास व्हावा म्हणून दक्षराव मंत्र ट्रस्टच्या वतीने गेल्या सत्तावीस वर्षापासून आम्ही विशेषतः विदर्भामध्ये काम करत होतो जवळपास चौदाशे शिक्षक आणि त्या चौदाशे शाळा आणि दोन हजार शिक्षक आणि अठ्ठावीस हजार विद्यार्थ्यांना इथे विद्यालयाच्या मार्फत शिकवण्याचं काम करतो त्यावेळी गडचिरोली जिल्ह्यातल्या आदिवासी विभिन शिकण्याकरता इथल्या महिला महाविद्यालयामध्ये तेव्हा नजरात असं आलं की त्यांच्यामध्ये विशेष क्षमता आहे आणि त्यांनी राष्ट्रीय खेळामध्ये खो मध्ये कबड्डीमध्ये मध्ये एवढी प्रगती केली की त्यांनी राष्ट्रीय स्तरावर आणि आता आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील केलं आहे केलं आदिवासी मुला मुलींमध्ये उत्तम गुण आहे शक्ती आहे ताकद आहे पण त्यांना योग्य संधी मिळण्याची आवश्यकता आहे या ठिकाणी मला सांगताना आनंद होतोय की विशेषतः या ज्या या योजनांच्या मार्फत देखील शिक्षणाच्या बरोबर आर्थिक विकासाचं देखील मॉडेल महाराष्ट्र सरकारने आणि भारत सरकारने स्वीकारलेलं आहे जल जमीन जंगल स्वतःच्या महान योजनेच्या आपण मंत्री महोदय आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर यांचं स्वागत करत आहोत यानंतर मी अशोक मुलगी सरांना विनंती करते माननीय आमदार श्री नितीन गडकरी सर केंद्रीय मंत्री सडक परिवहन महामार्ग भारत सरकार यांच्या ती इथे स्वागत आणि सत्कार करायचा आहे यानंतर मी माननीय नामदार श्री इम्रदील नाईक राज्यमंत्री यांना विनंती करेन की त्यांनी माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे मंत्री महसूल महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री नागपूर जिल्हा यांचे इथं स्वागत आणि सत्कार करायचा आहे श्री विजयजी वास्तवे सचिव आदिवासी विकास विभाग यांना नम्र विनंती की त्यांनी माननीय डॉक्टर अशोक उईके मंत्री आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करायचंय जल जंगल जमीन के लिए अंग्रेजों की छाती पर वो खड़ा है मिट्टी में खेला, मिट्टी से जुड़ा है जी हाँ वो और कोई नहीं हमारा भगवान है हमारा भगवान है, एक बार जोर से, सेवा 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 करो से भाई आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि परंपरेतून हे पुस्तक महाराष्ट्रातील आदिवासी समुदायाची परंपरा कला अर्थव्यवस्था आणि त्याचा समृद्ध प्रवास यांचे सुद्धा चित्रण करत आहे शबरी आदिवासी विद्यु विकास महामंडळाने उभारलेली शबरी नॅच सर्व अधिकारी कर्मचारी मीडियाचे प्रतिनिधी पत्रकार आणि इव्हेंट मॅनेजमेंटचे चमू सर्वांना मी मनापासून आभार मानते जय हिंद जय महाराष्ट्र आभार करते